विठ्ठल विठ्ठल. ऐका, म्हणून गोड असं बसा. ऐका, माझ्या कीर्तनात जास्त काही नियम नाहीत, एक दोन चार नियम आहेत तेवढे सांगतो. माझ्या कीर्तनात कुणी सुद्धा टाळी वाजवायची नाही. तुमचं पाय धरलं पाहिजे आता नागनाथ नाही. माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या. थोडंसं आहे ना करणं आहे का वर, थोडा करण्याचा आवाज कमी ठेवा. घरपोच सेवा आता बंद करा. माणसाला वाटतंय घरात चांगलं बसून ऐका येतंय. सप्त्याच्या कार्यकर्त्याने का पैसे लय चालल्यात म्हणून त्यांनी तर खेळ मांडला. माणसं देवाकडेच यायला नको का म्हणतात काय कळेना झाले. पण ध्यानात ठेवा, जसं जसं गडी आपलं तर बरं आहे ना, हा गावात काय एवढंच गडी आहे ते का काय, बाकीचं काय दाऱ्यावर गेलं का काय? ऐका, जसं जसं गडी तुम्ही देवापासून लांब जाल ना तसं तसं किचन कट्ट्याच्या जवळ जाणार. अजून 5-10 वर्षांनी मी जर तुमच्या गावात आलो तर मी म्हणणार चला कीर्तनाला, चला कीर्तनाला. तुम्ही म्हणणार थांबा, 4 भाकरी राहिले, त्या भाकरी टाकाय बी आपल्यावर नंबर येणार का? आता 3000 लाडक्या बहिणीसनी मिळायला लागल्या. आता आपण नुसतं बघतच बसायचं. नवरा कागद गोळा करू करून मी याला त्याचं मला वाटतंय 6000 नुसतं कागद गोळा करण्यावारीच गेलं. 6000 नुसतं कागद गोळा करण्यावारी गेलं का? ही जातं इट्याला, इट्यात गेलं की तिथं सेतूत म्हणतात नाही ना ही चुकलंय, जावा तुम्ही त्यांचा जन्माचा दाखला. तिथनं परत नागनाथ मगरमध्ये येतं, इथनं दाखला घेऊन जाते, नाही नाही ती अंगठाच जुळणं झालाय, अंगठाच जुळण झालाय, बरोबर ती खातं बी काढा. गडी मी याला. आणि आता जे जे अकाउंटला जमा झाल्यात ती नुसती शेजारच्या मैत्रिणी जाऊन पिन टाकते. नव कळलं का तुला, कळलं का तुला काय झालं? ती 3000 जमा झालं, काढून बी आम्ही आणलं. बघ बघ, तिचा जे आटा जे आता इसका सरागला, ती म्हणली थांब आता येऊ दे दावतीच. कुणाला? तिचं जमा झालं नाही ना, तिला आलं टेन्शन, घरात लागलं भांडण या 3000 पाय. पण मी प्रामाणिकपणे महाराज सांगतो ऐका, मला देण्याबद्दल 3000 रुपये दुमत नाही, अवश्य देऊ द्या. लाडक्या तुम्ही भणी झालाय, पण तुम्ही लाडक्या झाला पण गाड्यासनी यायला लागले टेन्शन, कारण गाड्यासनी आता इष्टीत बसायला जागा बी नाही, सगळे इष्टीत ह्याच हाफ तिकीटवाले ह्याच. गडी मला बी आज पात्र कळलं होतं, पण आत्ता कळालं ह्या हाफ आहे त्या म्हणून. आणि इष्टीत नुसती भांडणच, बऱ्यापैकी मी इष्टीनं फिरतो कवा कवा, नुसती इष्टीत भांडणच, गडी कमी पण बायकाच लय ती इष्टीत. कंडक्टर आणि ड्रायव्हर सुद्धा आता चेंज झाले, कारण त्यासनी बी आता टेन्शन आलं, कारण ह्या काय सगळ्या बसत नाही त्या एवढ्या रेचा रिचित रेचा रिचित. कंडक्टर तर परवा दिवशी त्या पत्र्या संघ बायकांनी दाबला. मी म्हणलं मरील ह्याला माग सारा माग सारा, इतकी गर्दी झाली महाराज. ऐका, मला दुमत नाही, 3000 रुपये दिलं त्याबद्दल दुमत नाही. ऐका, चांगलीच गोष्ट आहे, पण ऐका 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 द्या, पण मला मी मांडतो एवढा मुद्दा तुम्हाला पटला तर बघा. ऐका, एखादी गरीब एखादी जर आई असेल, एखादी पत्नी असेल, ऐका, तिचा नवरा जर घेत असेल, लक्षपूर्वक ऐका, तर त्या 3000 रुपये ह्यो गडी तिला मारून बी टाकील का? का तर त्याला 3000 रुपये प्याला दिलं.
मग 3000 रुपये त्याला पिन देण्याकरता, मारण्याकरता किती वाईट परिस्थिती आहे गड्या. मला देण्याबद्दल दुमत नाही, पण लक्षपूर्वक ऐका. जर द्याच झालं तर सगळ्यात एकदाशी कर्जमाफी करून टाका. तुम्हा पुढचं सरकार तुमचं चिरपण कर्जमाफी केली, असं काहीतरी करा. एखाद्याची बिलं माफ करा, पण पैसे देऊन करायचं काय? इथं लागायला लागली भांडणं. वाईट परिस्थिती आहे. आता मला तिकडं बोलायचं नाही, तिकडं द्या नाही तर ठेवा, त्यात काय आपला फायदा नाही. तू कीर्तन कर, तुला पाकिट गाव देणार नक्की आहे. पण मला मांडायचं होतं तेवढं मी तुमच्यापाशी मांडलं. ऐका, माणसाचं झालंय कसं, माणसं लागले आंधळ्याच्या मागं पळायला, पण आंधळं गावनाच झालंय. ध्यानात ठेवा, एक दिवशी आंधळ नाही तुम्हाला डबऱ्यात नेऊन त्या आंधळ्यानं पाडलं तर ध्यानात ठेवा, देव बी एक दिवस बघील आणि नाही यांची राख रांगोळी केली तर. कारण कसं असतं, ज्या जगाच्या बापाच्या विश्वाच्या मालकाच्या जन्माष्टमीनिमित्त तुम्ही सप्ताह करताय ना, तो सुद्धा विश्वाचा मालक आला होता. का आलता तुम्हाला आदल्या दिवशी कळल, पण तरीही थोडक्यात सांगून जातो, ऐकून जा. त्याला जन्म घ्या लागला होता, कारण सातव्या अवतारामध्ये लय पाप झालं होतं आणि देवानं जी वचनं दिली होती ती पूर्ण करण्याकरता त्याला आठवा अवतार घ्यावा लागला होता. आणि तो आला होता पण रातच्या 12ला. तो कथाभाग तुम्हाला आदल्या दिवशी निश्चित मिळेल, काल्याच्या दिवशी ऐकायला भेटल. पण ऐका, त्या विश्वाच्या मालकाची जर कृपा झाली तर सगळ्यात मोठं तुम्हाला देवाची भेट झाल्याशिवाय राहणार नाही. ऐका, मी काय तुम्हाला सांगत होतो, आपण वावर सोडून बाहेर गेलतो, आता परत वावरात आलं पाहिजे की माघारी. मी सांगत होतो तुम्हाला नियम, माझ्या कीर्तनाचे नियम आहेत. माझ्या कीर्तनात कोणी सुद्धा टाळी वाजवायची, अजून बी तुम्ही ध्यान द्या, सगळी जागी केल्याशिवाय मी कीर्तनाला मुद्द्याला हात घालणार नाही. माझ्या कीर्तनात कोणी सुद्धा टाळी वाजवायची आणि मुखानं भगवंताचं नाम घ्यायचं, कारण त्या विश्वाच्या मालकाला नामाशिवाय, देवाच्या भक्तीशिवाय दुसरं काही आवडत. अरे करोड रुपयाचा तुमच्याकडे बंगला असू द्या, करोड रुपयाची गाडी असू द्या, ती त्याला आवडत नाही. पण निस्वार्थ केलेलं भजन, निस्वार्थ केलेली त्याची सेवा तेवढीच फक्त त्याला आवडत असते. म्हणून त्याचं नाम घ्यायला कधी आयुष्यात विसरू नका. म्हणून अशा दरबारामध्ये बसला ना तर एक काम करा, हातानं टाळी आणि मुखानं फक्त भगवंताचं नाम घ्यायला शिका. जगाच्या पाठीवर तुम्हाला देवाची भेट झाल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल.